चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दहावीचा निकाल सोमवारी शक्य, काम अंतिम टप्प्यात. विभागात एक लाख तीस हजार विद्यार्थी. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावीचा निकाल सोमवार दिनांक सत्तावीस दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होण्याची शक्यता आहे. राज्यातील सोळा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आहे. कोल्हापूर विभागात एक लाख तीस हजार पाचशे चार विद्यार्थी संख्या आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काही दिवसापूर्वीच हा निकाल सोमवारी जाहीर होणार असल्याची घोषणा केली होती. राज्य मंडळाच्या नऊ विभागीय मंडळाच्या निकालात मुंबई विभागीय मंडळाचे काम अंतिम टप्प्यात आहे. या विभागाचे काम शनिवारपर्यंत पूर्ण होणार असल्याचे असल्याने सोमवारी निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. शिक्षण मंडळाने इतिहासात पहिल्यांदाच दहावी आणि बारावीचे निकाल हे मे महिन्यात जाहीर करण्याचे निश्चित केले. बारावीचा निकाल जाहीर केल्यानंतर आता दहावीचा निकाल जाहीर होत आहे. जिल्ह्यातील एक लाख तीस हजार पाचशे चार विद्यार्थ्यांना निकालाची प्रतीक्षा आहे. कोल्हापूर विभागीय मंडळात कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यातून दहावीची परीक्षा तीनशे छप्पन केंद्रावरून एक ते सव्वीस मार्च या कालावधीत दिली होती. याबाबत राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी म्हणाले, दहावीचा निकालाची निकालाचे कामकाज अंतिम टप्प्यात आहे. अधिकृत प्रकटनानंतर निकालाची तारीख निश्चित होईल.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.